नगर मनमाड महामार्गावर तिसगाव फाटा येथे भीषण अपघात. अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यातील कोल्हार परिसरातील तिसगाव फाटा येथे आयशरचा भीषण अपघात घडल्याची घटना दिनांक बावीस मे रोजी पहाटे पाच वाजण्याच्या सुमारास घडली. उत्तर प्रदेशमधील समसाबाद तालुका फत्याबाद येथील शेतकरी विक्रमसिंह हे स्वतः आपल्या शेतामध्ये पिकवलेला बटाटा घेऊन ट्रक क्रमांक आर जे अकरा जी सी एकोणचाळीस शहाण्णव यामध्ये अहिल्यानगर या ठिकाणी जात असताना नगर मनमाड महामार्गावर तिसगाव फाटा या ठिकाणी भीषण अपघात घडला. शिर्डीकडून अहिल्यानगरच्या दिशेने जात असताना तिसगाव फाटा या ठिकाणी स्पीड ब्रेकरवरून एक कंटेनर जात असतानाही हा ट्रक मागून भरधाव वेगाने येऊन कंटेनरवर जाऊन आदळला. या घटनेमध्ये ड्रायव्हरच्या पायाला गंभीर इजा झाली असून त्याला प्रवरा हॉस्पिटल लोणी येथे उपचारासाठी नेण्यात आलं. पहाटेच्या सुमारास घटना घडल्यानंतर वाहनाच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. त्यानंतर लोणी पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत क्रेनच्या सहाय्यानं ट्रक बाजूला घेत बाकी वाहनांना रस्ता मोकळा करून दिला. यामध्ये ट्रकचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. एसआरबी न्यूज साठी संतोष बोरुडे, कोल्हार भगवतीपूर.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.